महत्वाची बातमी सुरुवातीला पाहूया. सध्या देशभरात बागेश्वर धामच्या प्रमुखांची जोरदार चर्चा आहे. देशाच्या विविध भागांमध्ये त्यांच्या प्रवचनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. आता धीरेंद्र शास्त्री यांना मुंबईतून आमंत्रण मिळालंय. धीरेंद्र शास्त्री यांच्या सत्संगाचा कार्यक्रम मीरा रोडमध्ये होतोय. हा कार्यक्रम 18 आणि 19 मार्चला होतोय. त्यांच्या मुंबई दौऱ्याची माहिती खुद्द बागेश्वर धामच्या ट्विटर हँडलवरनं दिली गेलेली आहे. मात्र त्यांच्या या कार्यक्रमाला अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं आक्षेप घेतलाय. मीरा रोड पोलीस स्थानकामध्ये अनिसनं याबाबतची तक्रार दिली आहे. या तक्रारीत बागेश्वर बाबांच्या कार्यक्रमामुळे अंधश्रद्धेला खतपाणी घालण्याचं काम होत असल्याचं म्हटलं गेलंय. तर दुसरीकडे काँग्रेसनं सुद्धा बागेश्वर बाबांच्या कार्यक्रमाला विरोध केलाय.
संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा अवमान त्या बागेश्वरने केला. मी त्याला महाराज याच्यासाठी म्हणत नाही की ते महाराज असते तर त्यांनी संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा अवमान केला नसता. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी अर्थसंकल्प जाहीर करत असताना तुकाराम महाराज ओळीपासून सुरू केलं, म्हणजे तुकाराम महाराज किती श्रेष्ठ होते त्याची जाणीव त्यांनी करून दिली. मग मी याच राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणि उपमुख्यमंत्र्याला पत्र लिहिलेलं आहे की असा हा भोंदू बाबा पुन्हा महाराष्ट्रात येतो आहे, ज्याने संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचा अवमान केला, त्याच्याबद्दलची तुमची भूमिका काय ते स्पष्ट करा आणि येत्या त्याच्यावर का कारवाई करणार नाही एवढाच माझा त्यांना.